नगर जिल्ह्यात शिवसेना सभासद नोंदणीस सुरुवात झाली आहे. या उपक्रमाविषयी माहिती देण्यासाठी सेनेचे संपर्क प्रमुख भाऊ कोरेगावकर यांनी पत्रकार परिषद घेतली. दक्षिण जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे हे उपस्थित होते.
शिवसेनेच्या द्विवार्षिक सभासद नोंदणी मोहिमेस पंधरा ऑगस्टपासून प्रारंभ होणार आहे. नगर शहरासह दक्षिण लोकसभा मतदारसंघात तीन लाखापेक्षा जास्त सभासद नोंदणीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख भाऊ कोरेगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सभासद नोंदणीचं तर आत्ताच आम्ही सांगितलं, प्राध्यापक गाडे सरांनी, जिल्हा प्रमुखांनी सांगितलंय की जवळजवळ तीन लाखाच्या वर आमचं टार्गेट आहे. शहर प्रमुख संभाजीरावांनी तर आजच सांगितलं की आत्ता प्राथमिक दृष्टिकोनातनं मला पन्नास हजार फॉर्म पाहिजेत आजच्या आज, त्याप्रमाणे त्यांना ते उपलब्ध करून दिले जातील. साधारण तीन साडेतीन लाखाच्या वर आमचं टार्गेट आहे. गेल्या वेळी एक लाख त्र्याऐंशी हजार आपले सगळे सभासद नोंदणी झाली होती. यावेळी निश्चितपणे जास्त आमची नोंदणी होईल आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं त्याच्याबरोबर कस लागेल.
सर, किती तारखेपासून सुरू करणार आहे? सभासद नोंदणीनंतर त्यांना I D card देणार आहे.
आज आपण आता सुरुवात करतोय आणि त्यांच्या हिशोबाने त्यांनी उद्या करावी, परवा, आपण शक्यतो पंधरा ऑगस्ट पासून ती सुरुवात होईल आणि एक महिना साधारण म्हणजे पंधरा ऑगस्टला जर सुरुवात झाली तर पंधरा सप्टेंबर किंवा चौदा सप्टेंबर हा शेवटचा दिवस असेल. आणि मला माहिती आहे की सगळ्या कार्यकर्ते त्यात निपुण आहेत, लोक इच्छुक आहेत, लोक विचारतायत की अरे अजून सदस्य नोंदणी आपल्याकडे सुरू झाली नाही. सदस्य नोंदणी फक्त महापौर निवडणुकीसाठी थांबली होती, कारण त्या सगळ्या गोष्टीतून प्रत्येक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता पण महापौर निवडणुकीमध्ये बिझी होता, आपापल्या परीने तो काम करत होता, आपापल्या परीने सगळ्या गोष्टी घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून काम करत होता. त्यामुळे आम्ही थोडंसं लांबली गेली, पण आता याच्या एकदम.
यावेळी ते म्हणाले की नगर शहरासह जिल्ह्यात एकोणीसशे शहाऐंशी पासून शिवसेनेचे कार्य सुरू झालेले आहे. तेव्हापासून शिवसेनेचा आलेख जिल्ह्यात चढताच राहिलाय. नगर शहर तर शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे. राजकारणात काही चढ उतार होत असताना तसे शिवसेनेच्या बाबतीतही झाले, परंतु पुन्हा नव्या जोमाने सर्व पदाधिकारी शिवसैनिकांनी उभारी घेतली आहे. नगरपालिकेत महापौर, स्थायी समिती सभापती बिनविरोध निवडले गेले. शहरात पुन्हा भगवा झंझावात सुरू झालाय. शिवसेनेच्या स्थापनेला पन्नास वर्ष पूर्ण झाले आहेत. त्या निमित्ताने सभासद नोंदणीची व्यापक मोहीम हाती घेण्यात येणार आहे.
मागील वेळी नगर दक्षिणमध्ये एक लाख त्र्याऐंशी हजार सभासद नोंदणी झाली होती. मात्र आता तीन लाखापेक्षा जास्त नोंदणीची उद्दिष्टे ठेवली जाणार आहेत. या सभासद नोंदणीवरून पदाधिकाऱ्यांचे मूल्यमापन होणार आहे. तसेच प्रत्येक सभासदास ओळखपत्रही देण्यात येणार आहे. शिवसेनेच्या सभासद नोंदणीला पंधरा ऑगस्टपासून प्रत्येक गावोगावात सुरुवात केली जाणार आहे. एक महिनाभर ही मोहीम सुरू राहणार असून नोंदणी झालेल्या प्रत्येक सभासदांकडून दोन रुपये घेऊन त्यास ओळखपत्र दिले जाणार आहे. शिवसेनेचे हे ओळखपत्र त्या सभासदास अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे, असे जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे यांनी सांगितले. यावेळी महापौर सुरेखा कदम, उपजिल्हा प्रमुख अनिल कराळे, शहर प्रमुख संभाजी कदम, सभागृह नेते अनिल शिंदे, स्थायी समिती सभापती सचिन जाधव, नगरसेवक विक्रम राठोड, दिलीप सातपुते, संजय शेंडगे, अशोक दहिफळे आदी उपस्थित होते.
शिवसेनेची सभासद नोंदणी सुरू झालेली आहे. शिवसेनेला पन्नास वर्ष पूर्ण झाले आहेत. एकोणीस जूनला सभासद नोंदणी सुरू करण्याचं मानस होता, परंतु नगरच्या महापौर पदाची निवडणूक त्या ठिकाणी असल्यामुळं थोडा उशीर झालेला आहे. आज <clears throat> सभासद नोंदणीचा शुभारंभ या ठिकाणी होणार आहे आणि पंधरा ऑगस्ट सोमवारपासनं प्रत्येक गावात तालुक्याच्या ठिकाणी तालुका प्रमुखाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सभासद नोंदणी अभियान सुरू होणार आहे आणि जवळपास तीन लाखापेक्षा जास्त सभासद नोंदणी प्रत्यक्ष त्या ठिकाणी आम्ही जाऊन करणार आहोत आणि तीन लाखापेक्षा जास्त सभासद नोंदणीचं टार्गेट यावेळेस ठेवलेलं आहे. आणि निश्चित नवीन तरुण वर्ग सत सतरा ते एकोणीस वीस वर्षापर्यंतचा हा नव्याने शिवसेनेत मोठ्या प्रमाणात दाखल होत असतो. त्यांना शिवसेनेचा सभासद होण्याची संधी या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणार आहे आणि जास्तीत जास्त सभासद नोंदणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. शिवसेना पक्षाला पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहे, म्हणून या वर्षी सभासद नोंदणीला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्या सभासद नोंदणीच्या माध्यमातून पक्षाची ताकद जिल्ह्यामध्ये निश्चित वाढणार आहे.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.